शेतकरी कामगार पक्षाचे निष्ठावंत नेते, माजी आमदार आणि रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष स्वर्गीय दत्तूशेठ पाटील यांच्या जयंतीचं औचित्य साधत आज या ठिकाणी त्यांच्या स्मारकाचं उद्घाटन आणि पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण, ज्यांचा गाढा स्नेह दत्तूशेठ पाटील यांच्या समवेत राहिलेला आहे आणि त्यांच्या समवेत कोलोजच्या कालखंडामध्ये मुख्यमंत्री म्हणून कार्यरत असताना आमदार म्हणून तात्या कार्यरत होते. रयत शिक्षण संस्थेमध्ये प्रदीर्घ काळ त्यांच्यासोबत तात्यांनी काम केलं. ते देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब यांच्या शुभ हस्ते आज आपण आयोजित केलेला आहे. या सोहळ्याची केंद्रबिंदू आदरणीय पवारसाहेब, त्यांच्या समवेत आलेल्या काकी, रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन आदरणीय दळवी साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस भाई जयंत पाटील, संस्थेचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट भगीरथ काका, संघटक डॉक्टर अनिल पाटील, विधिमंडळातील सदस्य बाबासाहेब देशमुख, किशोरजी दराडे, माजी आमदार श्रीकांत देशपांडे, दत्तात्रय सावंत, व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे रायगड जिल्ह्यातील सर्व सन्माननीय सहकारी, रयत शिक्षण संस्थेच्या प्रशासनातील आमची सारी वरिष्ठ मंडळी, या ठिकाणी उपस्थित रयत सेवक, तात्यांवर प्रेम करणारे या परिसरातील सर्व कार्यकर्ते बंधू भगिनी, आपणा साऱ्यांचं या सोहळ्यासाठी स्मारक समितीच्या वतीनं, पाटील परिवाराच्या वतीनं, नावडे ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं, माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीनं मी मनापासून स्वागत करतो. ज्याने आपलं आयुष्य एक आरसपाणी पुस्तकासारखं जगलं, विचाराशी कायम बांधिलकी राखत, शेतकरी कामगार पक्षाप्रती निष्ठा राखत ज्यांनी आपलं आयुष्य व्यतीत केलं, रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून, कोकण एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून या ठिकाणी दुर्गम भागामध्ये खेड्यापाड्यात दिबा पाटील साहेब, जनार्दन भगत साहेब, हिराजी खारकर साहेब, तुह वाजेकर साहेब, गोटीराम शेठ आणि त्यांच्या तत्कालीन सहकाऱ्यांच्या मदतीनं या परिसरामध्ये शिक्षणाची सुविधा दिली आणि खऱ्या अर्थानं पनवेल, उरण आणि नव्या मुंबईचा हा परिसर साक्षर करण्याचं काम केलं. त्या तात्यांच्या या स्मारकाच्या अनावरणाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारा आपण सारे स्नेहीजन, पत्रकार मित्र आणि तात्यांवर प्रेम करणारे माझे सारे सहकारी, आपलं मनापासून स्वागत करत असताना हे स्मारक बनवण्याचा विचार खरं तर आमच्या साऱ्यांच्याच मनामध्ये आला आणि तदनंतर बऱ्याच विचारांती चर्चांती आम्ही मंडळींनी या परिसरातील एक प्रख्यात शिल्पकार अरुण कारेकर आणि आमचे एक तरुण सहकारी आर्किटेक्ट अमित पाटील यांच्या सोबतीनं या स्मारकाचा सारीपाट मांडला. एक अतिशय प्रतिकात्मक असं शिल्प या ठिकाणी अरुण कारेकरांनी स्वीकारलं. ज्या कालखंडामध्ये तात्यांनी या परिसरामध्ये दिबा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली शिक्षणाची गंगा रयत शिक्षण संस्था आणि कोएसोच्या माध्यमातून आणली, त्या कालखंडामध्ये विद्यार्थिनींचं विद्यार्थ्यांचं शिक्षण ही गोष्ट अतिशय विरळी होती आणि अगदीच विरळ लोक पनवेलला जाऊन शिक्षण घेत होते. आणि म्हणून तात्यांचा हात धरून एक विद्यार्थी आणि एक विद्यार्थिनी शाळेकडे जातानाचं शिल्प त्यांनी साकारलं. मी अरुण कारेकर, अमित पाटील यांचं मनापासून आभार व्यक्त करेन की एक अतिशय समर्पक असं शिल्प तात्यांच्या सारख्या निष्ठेचं आयुष्य जगलेल्या माणसाच्या स्मारकाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी साकारलं. आणि खऱ्या अर्थानं आज तरुण पिढीला जुन्या काळामध्ये काम केलेल्या मंडळीच्या बाबतीत फारशी माहिती आहे अशी परिस्थिती नाही आहे. हा परिसर साहेब ऐंशी टक्के स्थलांतरित मंडळींनी भरलेला आहे आणि त्यामुळे काही अंशानं विमानतळाचा जो संघर्ष नामांतराचा आमचा चालू आहे त्याच्यामुळे दिबा पाटील सोडले तर जुन्या पिढीतल्या कुणाचीही माहिती किंवा त्यांच्या आयुष्याविषयी माहिती नव्यानं आलेल्या या मंडळींनाही नाही आहे आणि नवीन पिढीला देखील नाही आहे. तात्यांचं आयुष्य हे संयुक्त महाराष्ट्राची चळवळ, आणीबाणी विरुद्धचं आंदोलन, रयत आणि कोएसोच्या माध्यमातून शिक्षणाचा प्रसार, Taloja M I D C आल्यानंतर या ठिकाणच्या तरुणांना रोजगाराच्या संधी, हजारो तरुणांना त्या कालखंडामध्ये प्रत्येक कारखान्यामध्ये नेऊन दिलेल्या नोकऱ्या एवढ्या पुरतं सीमित नाही, तर तात्यांचं आयुष्य म्हणजे विचारांशी बांधिलकीचं एक मोठं प्रतीक आहे, पक्षाशी निष्ठेचं एक मोठं मूर्तिमंत उदाहरण आहे. आणि हे सारे गुण आज आपण बघतोय की दुर्मिळ होत चाललेले आहेत. राजकारणाच्या स्वार्थापोटी कुटुंब फोड, जबरदस्तीनं किंवा दबाव तंत्रानं परिवार फोडून त्यातले सदस्य आपल्या पक्षामध्ये घे, पक्ष बदलून पद मिळव, असं सारं चालू असताना राजकारणामध्ये सामाजिक क्षेत्रात काम करू इच्छिणाऱ्या तरुण पिढीला एक दिशादर्शक असं काम तात्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये केलेलं आहे. ते या तरुण पिढीपुढे, या नवीन आलेल्या मंडळी पुढे जावं आणि खऱ्या अर्थानं त्यांच्यावर राजकीय सामाजिक संस्कार व्हावेत म्हणून हा एक छोटासा प्रयत्न आम्ही मंडळींनी केलेला आहे. आपल्या आणि तात्यांचे गाढे संबंध राहिलेले आहेत. आपल्या बरोबर काम करण्याची संधी खरं तर आपण दोन हजार पंधरा साली आठ मेला या ठिकाणी या विद्यालयाच्या सुवर्ण महोत्सवासाठी आला होता आणि या ठिकाणचं आम्हा तरुण माजी विद्यार्थ्यांचं काम बघून आपण त्या ठिकाणी मला रयत शिक्षण संस्थेचा रायगड विभागाचा चेअरमन म्हणून काम करण्याची संधी दिली. नऊ मेला संपूर्ण रयत शिक्षण संस्था सातारला एकवटलेली असते. आठ मेच्या कार्यक्रमाचा उल्लेख त्या ठिकाणी आपण नऊ मेला सातारच्या त्या कार्यक्रमामध्ये केला. बाळाराम कुठेतरी समोर मला दिसतोय. अतिशय चांगलं काम ही तरुण मुलं करायचा प्रयत्न करतायत याचा उल्लेख केला आणि महिनाभराच्या आतच आपण रयत शिक्षण संस्थेच्या रायगड विभागाचा चेअरमन म्हणून काम करण्याची मला संधी दिली. आपल्यासोबत आयुष्यामध्ये काम करता आलं. आपल्या बरोबरीनंच विधिमंडळामध्ये अजितदादांच्या सोबत, रोहितदादांच्या सोबत काम करता आलं, सुप्रियाताईंच्या सोबत काम करता आलं. दोन पिढ्यांची ही वाटचाल निश्चितपणानं माझ्याही आयुष्याला वेगळं वळण देऊन गेले आणि कामाच्या बाबतीत आपण किती काम करू शकता याची जाणीव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आपला दिनक्रम बघितल्यानंतर मिळाली. आपल्या आदर्शावर काम करण्याचा प्रयत्न आम्ही मंडळी करतोय. अनेक राजकीय स्थित्यंतर या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाला आज पाहावी लागतायत, अनुभवावी लागतायत, पण तात्यांच्या आयुष्याचा सारीपट सामोरा आणला की माझ्यासारखा कार्यकर्ता मनोमन तयार होतं की किती त्रास झाला तरी मी पक्षाची निष्ठा सोडणार नाही, तात्यांनी दिलेली कार्यसंस्कृती मी सोडणार नाही आणि त्यांच्या आदर्शावर चालत काम करण्याचा प्रयत्न मी शिक्षण क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात निश्चितपणानं करेन. आपली आशीर्वादाची शिदोरी या दृष्टीनं आम्हाला मिळते. शेतकरी कामगार पक्षाचे आमचे सरचिटणीस भाई जयंत पाटील आणि जिल्ह्यातील, तालुक्यातील, पनवेलमधील माझ्या सहकाऱ्यांचं अतिशय अनमोल असं सहकार्य या कठीण परिस्थितीमध्ये माझ्या सोबत राहतं आणि काम करण्याची ऊर्जा, उर्मी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला याच्यातून मिळते. आपण सारी जण आज तात्यांच्या जयंतीच्या निमित्तानं या सोहळ्यासाठी आलात. साहेब, आपण या पुतळ्याचं अनावरण करण्याचं आमचंही गळ मान्य केली त्याबद्दल आपलं सन्माननीय व्यासपीठाचं, समोरील साऱ्या माझ्या सहकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, आपलं मनापासून स्वागत करतो आणि प्रास्ताविकाच्या या क्षणामध्येच आपणा साऱ्यांना विनंती करतो की तात्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण आलेला आहात. पाटील परिवाराच्या वतीनं, माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीनं, या शाळा समितीच्या वतीनं या ठिकाणी स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कार्यक्रम संपला तरी आपण कोणी स्नेहभोजन घेतल्याशिवाय जाऊ नये अशा पद्धतीची विनंती आपल्याला करतो. आपणा साऱ्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि माझं लांबलेलं प्रास्ताविक मी या ठिकाणी आवर्त घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर.